गृहराज्यमंत्री Pankaj Bhoyar आपल्यासोबत आहेत. सर, संभाजीनगरमध्ये राडा झाला आणि इम्तियाज जलील यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय. हल्लेखोर भाजपशी संबंधित असल्याचा आरोप इम्तियाज जलील यांनी केलाय, कसं बघता?
एम I am पक्ष असो किंवा इम्तियाज जलील सारखे नेते असो, हे ज्या पद्धतीचे उपक्रम समाजामध्ये राबवितात, त्यांचे कृत्य, त्यांचे उपक्रम त्यांच्याच पक्षातल्या काही पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना लक्षात आले आणि त्याचा क्रोध म्हणून त्यांच्यावर ही झालेली प्रतिक्रिया आहे.
सकाळी चंद्रशेखर बावनकुळेंवर टीका केली आहे काँग्रेसचे प्रदेश हर्षवर्धन सपकाळ आणि Devendra Fadnavis आंवर देवाभाऊ केलं आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर टीका करताना त्यांनी टक्का भाऊ वगैरे असा उल्लेख केलाय, कसं बघताय या सगळ्या?
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय Devendra Fadnavis साहेब असो किंवा या राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहे, ह्या दोघांनी फील्डवर काम करून त्या ठिकाणी जनमानसांचा विश्वास संपादित केला आणि आज ते राज्याचे लोकनेते झालेले आहेत. त्याच्यामुळं एकीकडे हे चित्र आहे आणि दुसरीकडे हर्षवर्धनजी सपकाळ जे आपल्या नेत्याकडून कुठेतरी कामाची अपेक्षा बाळगतात, परंतु त्यांचा नेता कधीही त्या ठिकाणी फील्डवर उतरू शकत नाही. अशा वेळेस नैराश्याच्या भावनेतून त्यांनी ह्या पद्धतीचं वाक्य केलं असावं.
चंद्रशेखर बावनकुळे म्हणतायत की त्यांना अमरावती किंवा नागपूरच्या मनोरुग्णालयात दाखल केलं पाहिजे.
निश्चितच अशा पद्धतीचे जे लोक लोकांमध्ये राहून काम करतात आणि लोक त्यांना लोकनेते बनवतात, जननेते बनवितात, अशा पद्धतीचं स्टेटमेंट करणाऱ्यांना निश्चितपणे मनोरुग्णालयात दाखल केलं.
तुम्ही अमरावतीमध्ये आलेले आहेत, आता काही प्रचार सभांना देखील संबोधित करणार आहात. कसं अमरावतीचं चित्र राहणार आहे आणि काय वाटते अमरावतीच्या एकूणच परिस्थितीबद्दल?
दोन हजार चौदा पासनं जेव्हापासनं राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय Devendra Fadnavis साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची सरकार आली होती, फार मोठं काम असं या ठिकाणी राज्यामध्ये त्याच पद्धतीनं नागपूर आणि अमरावतीमध्ये देखील झालेलं आहे. ह्या विकास कामांच्या भरोशावर भारतीय जनता पार्टी निवडणुकीला समोर जाते आणि लोकांमध्ये अतिशय सकारात्मक प्रतिसाद त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांबद्दल आहे. निश्चितपणे जास्तीत जास्त उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील.
एकूणच जर पाहिलं तर हे होते गृहराज्यमंत्री Pankaj Bhoyar. NDTV मराठीशी बातचीत करताना त्यांनी सविस्तर प्रतिक्रिया दिली आहे. कॅमेरा पर्सन अभिषेक सह Shubham Bayaskar, N D T V Marathi, Amravati.